नमस्कार मंडळी, मी अंकिता आणि स्वागत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अमेरिकेतील भटकंतीमध्ये. तर भटकंती करण्यासाठी आज आपण आलो आहोत अमेरिकेतील एका भन्नाट अशा ठिकाणी, ज्याचं नाव आहे Bass Pro Shop. Bass Pro Shop हे केवळ दुकान नाही, तर एक साहसी जग असल्याचा अनुभव इथे आल्यावर येतो. चला तर मग हा जंगल थरारच आज अनुभवूयात. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला असं वाटतं आपण एखाद्या जंगलातल्या सफारीला इथे आलोय, कारण इथलं सगळं डेकोर जंगल थीममध्ये आहे. जसं की लाकडी खांब आहेत, झाडं आणि आतमधलं एकदम नैसर्गिक वातावरण इथे आल्यावर जाणवतं. आणि हे इथे जे तुम्हाला समोर जे प्राणी दिसतात हे सगळे टॅक्सिडर्मी स्टफ आहेत. म्हणजेच एखादा प्राणी नैसर्गिकरित्या मृत्यू पावल्यानंतर किंवा शिकार केल्यानंतर त्यावर केमिकलद्वारे प्रक्रिया करून आतमध्ये त्यांच्या भुसा भरून ते अशी इथे जतन करून ठेवलेले दिसतात. आणि हे इतके खरे वाटतात की आपल्यासमोर खरे खरे उभे आहेत असं इथे वाटतं. आपण जाऊयात आता फिशिंग सेक्शनमध्ये. अमेरिकन लोकांमध्ये फिशिंगला जास्ती क्रेज आहे, तर फिशिंगसाठी लागणारं सगळं साहित्य इथे मिळतं. जसं की हुक्स आहेत, रॉड्स आहेत, नेट्स आणि सगळ्यात भन्नाट म्हणजे इथलं हे इंडोर फिश टँक. मोठ्या मोठ्या माशांनी भरलेला हा तलाव बघताना खूप मजा येते. आणि त्याबरोबर इथे हंटिंग सेक्शन पण आहे. म्हणजे ज्या लोकांना शिकारीचा अनुभव आहे किंवा शिकारीची त्यांना आवड आहे त्यांच्यासाठी इथे सगळं काही मिळतं. जसे की शस्त्र आहेत, कपडे आहेत, सेफ्टी गिअर्स आहेत आणि हो, बंदूक ठेवण्यासाठी कपाटसुद्धा इथे उपलब्ध आहे. म्हणजे अगदी शिकारीचा अनुभव इथे आपल्यापर्यंत पोहोचवतो. आणि त्याबरोबर इथे कॅम्पिंग सेक्शन पण इथे आहे. म्हणजे ओव्हरऑल उन्हाळ्यात जसं लोक बरेचसे लोक इथे कॅम्पिंगला जातात, तर त्यासाठी लागणारे टेंट्स, स्लीपिंग बॅग्स, चेअर्स, त्याबरोबर त्यांचे कपडे, त्याच्या कॅप्स, त्यानंतर त्यांच्या खुर्च्या वगैरे हे सगळं इथे आपल्याला दिसतं. आणि हो, त्याचबरोबर इथे कपड्यांचा विभाग पण खूप जबरदस्त आहे. आउटडोअर ॲडव्हेंचरसाठी म्हणजे जसं हंटिंगसाठी म्हणलं, कॅम्पिंगसाठी, फिशिंगसाठी खास तयार केलेले असे जॅकेट्स, बूट्स आणि टी शर्ट इथे आपल्याला बघायला मिळतात. ओव्हरऑलच जर सांग झालं तर अनुभव अगदी अद्वितीय असा असतो. दुकानासारखं इथे वाटत नाही, छोटी जंगल सफारी वाटते. म्हणजेच कुटुंबासोबत जर वेळ घालवायचं उत्तम ठिकाणे आहे. आणि त्याचबरोबर कॅम्पिंगसाठी, शिकारीसाठी आणि वेगवेगळ्या फि फिशिंगसाठी जे काही आपल्याला लागतं त्याच्याबद्दलची माहिती आणि त्यातले प्रकार हे सगळं आपल्याला इथे एकत्रित अनुभवायला मिळतं. चला तर मग भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत अमेरिकेतील भटकंतीला सबस्क्राईब करायला विसरू नका.